Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
का करता?
काय ना
हं? बसले आहात, बसले आहात. कोण म्हणते दारू नाही पिला म्हणून? त्यांनी दारू पिऊ ना आता तुम्ही.
आता नाही पिली बाबा,
कधी पिल्या?
सकाळी पिली होती.
सकाळी पिल्या. का करता गुरुजी? का करता?
काय ना
हं? बसले आहात, बसले आहात.
नाही पिली इथं आहे घरी पण म्हणून शांत राहत
शांत राहता, झोपून राहता.
नाही की
हं?
गुरुजी बरोबर नसे तुमचा.
आम्ही आलो तर किती वेळ आलो जे
झालं.
मला मालूम आहे. आम्ही आलो तर कसं कसं मालूम आहे?
हो
मग आल्याबरोबर नाही उठल्या ना?
नाही, शांत होतं.
हो, तर आम्ही आलो तर तेव्हा उठायला पाहिजे ना तुम्हाला.
मग एकटा बसल्यामुळे मग त्रास येते.
हं? तुम्हाला मालूमही आहे. एकटे आता शाळेचे पोरा इकडे तिकडे हिंडतात फिरतात, त्याचे पाहणे काम आहे ना तुमचं, आहे का नसे? मग झोपता ना तुम्ही चुपचाप?
घरी बसा म्हणजे बेटा बेटा विश्राम करा म्हणून
हं? विश्रांती करत नसा, दारू पिऊन झोपून आहात तुम्ही.
दारू नाही पिली,
कोण म्हणते दारू नाही पिला म्हणून?
नाही पिली
कोण म्हणते?
असं खोटं नाही बोलायचं गुरुजी तुम्ही.
नाही, आता नाही पिलं,
कोण म्हणते दारू नाही पिला म्हणून? त्यांनी दारू पिऊ ना आता तुम्ही.
नाही आता नाही पिली बाबा,
कधी पिल्या?
सकाळी पिली होती पण आता नाही पिली.
सकाळी पिल्या आणि आता झोपून आहात.
आता घरी बंद म्हणजे जेवते बसून
हां, किती वाजले ते गुरुजी आता? वाजले किती आता? घडी नको पहा, जेवतात म्हणल्या ना तुम्ही. वाजले किती?
घडीचे नाही पाहिजे कसं काय सांगितलं मग.
तर जेवतात किती वाजता जी? जेवण किती वाजता होते?
आता 3 वाजून 14 मिनिट झाले, तर 2:30 वाजे याची बसावाची वेळ होते.
हां, जेवण किती वाजता होते गुरुजी? हां, 2:30 वाजता बसावाची वेळ होते. मग तुम्ही जेवतच म्हणल्या.
आता किती पाऊण घंटा, आता पाऊण घंटा झाला बसल्यावर.
मग घरी बसा बेटा म्हणून आता काय सोनवानी गेला आहे बाहेर.
हो, तर बाहेर गेला तर जिम्मेदारी तुमची आहे ना गुरुजी.
हो ठीक आहे ना सर, ते बाहेर गेले तर माहीत आहे ना आम्हाला.
ते बाहेर गेला तर जिम्मेदारी तुमची झाली का नाही?
अरे तो रोजही जाते तर मी का करू यार? तुम्ही त्याला नाही म्हणा ना, मलाच म्हणता.
हो, तर कायसाठी गेला तो तर त्याचा प्रश्न आहे, त्याला आम्ही विचारू.
पण तुम्ही आहा ना, तुम्ही आहा का नाही?
पण आता तुम्ही शाळेत आहात, कोणाला बोलू?
आणि तुम्ही झोपून आहात.
तुम्हाला बोलू
पोरा इकडे तिकडे फिरतात.
तो बार बार कधी झालं जायच करते.
हो तर पोरा इकडे तिकडे फिरतात आणि तुम्ही झोपून आहात.
काही कामात नाही जात हो, घरी जाते.
घरी जाते का? ते जबाबदारी तुमची, तुम्ही सांगाल ना. सामने अधिकाऱ्याला बोलायला पाहिजे का हे राहत नाही उपस्थित, घरी जातात शाळेत येऊन त्यांनी
त्याला काही काम नसेल तो घरीच जाते ना, माझ्यावर विचार करते. तर मग मी घरी जरासा झोपून गेलो.
झोपून जाता. हां,
म्हणजे बढिया आहे तुमच्या.
हे गलती झाली माझी.
कितीक वेळ गलत्या काढून तुमच्या?
म्हणजे
कितीक वेळ झाल्या गलत्या अशा?
हो झाल्या तुमच्या हिशोबाने
नाही, किती वेळ झाल्या? किती वेळ आम्ही येत गेलो तुमच्या गलत्या काढावाले?
नाही, पण माझ्यापेक्षा गलती सोनवानची जास्त आहे.
जास्ती आहे का? ते तुम्ही जबाब देता ना, आम्ही थोडी म्हणतो.
कारण तो कधी सुट्टीवरच जाते, सुट्टीवरच जाते, सुट्ट्या नाही भेटत.
आम्हाला तर तुम्हीच मिळता.
आता गलती माझी झाली, जाऊ द्या. मला 3 एक दिवसानंतर
बदली आहे तुमची आणि तुम्ही येथे झोपा काढता नाही का?
कमीत कमी 3 दिवस तर चांगलं शिकवा. मग 3 दिवसात बदली वाढणार आहे म्हणून.
लेखी लिहून दिला मी असा करणार नाही, मी दारू पिणार नाही, तर दारू पिऊन शाळेत येता.
ठीक आहे, आता नाही गलती झाली, जाऊ द्या.
नाही नाही लिहून दिला का तुम्ही लेखी?
हो
मग आता दारू पिऊन राहणार तुम्ही बाबा, मग हा बरोबर आहे का?
नाही नाही 90 आहे.
कोण म्हणते जी नाही ती आहे, पण पिला नाही का? तुमच्या चेहऱ्यावरचा हावभाव सांगते आम्हाला पूर्ण टोटल.
नाही नाही, अरे 90 बिलो आहो असं म्हणलो मी.
असा दारू पिऊन शाळेत राहता येते आणि शिकवता येते पोरायले.
नाही येत नाही, नियमाना येत नाही.
हां, नियमाने येत नाही हे तुम्हाला माहीत आहे. मग कायले पिवा त्याची? आणि एखाद पोरगा कोठी पडला गेला काही झाला कमी जास्ती, कोण जबाबदार राहील जी? शाळेचा आवाज आला म्हणजे पोरा तुमचे जबाबदार तुम्ही.
हो ते आलं का आमचेच आहे.
मग टेबलावर झोपून राहाल तुम्ही पाय वरता करून, मग जबाबदारी कोणाची?
ते आमचेच बरोबर. शाळेत आलं का आमचे, घरी गेलं का तुमचे.
हां हां,
नाही तेवढाही माहीत नाही. आता काही नाही, जाऊ दे.
आता का नाही हा टाकतो सोशल मीडियावर मी.
नाही नको पाठवा.